वृषभ राशी, तुमचं आयुष्य आजवर अनेक चढ उतारांनी भरलेलं होतं. कधी आर्थिक संकट, कधी नातेसंबंधातील ताणतणाव, कधी घरगुती मतभेद, या सगळ्या गोष्टींनी तुमच्या मनाला थकवून टाकलं होतं. पण ब्रह्मांडाचा नियम असा आहे, कठीण प्रसंगानंतर नक्कीच सुवर्णप्रभात उगवते. सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा काळ अगदी असाच सुवर्णप्रभात घेऊन येतोय. या काही दिवसात ग्रहांची एक विशेष रचना तयार होत आहे. जणू ब्रह्मांडाने तुमच्यासाठी गुप्तदार उघडायचं ठरवलं आहे. शनीचा प्रभाव कमी होत आहे, त्यामुळे दीर्घकाळाचा ताण हलका होतोय. शुक्राची साथ वाढते, ज्यामुळे प्रेम, सौंदर्य आणि समाधान पुन्हा नशिबात उतरणार आहे. चंद्राची गूढ चाल तुमच्या मनात स्थिरता व आत्मविश्वास निर्माण करणार आहे. ही केवळ योगायोगाची गोष्ट नाही, तर दैवी नियोजन आहे. या काळात तुम्हाला पाच मोठ्या रहस्यमय बातम्या मिळणार आहेत, ज्या तुमच्या नशिबाचं पान बदलतील. या बातम्या इतक्या सुखदायी असतील की तुमचे डोळे आनंद अश्रूंनी भरून येतील. जणू तुमचं आयुष्य नवं वळण घेऊन दुःखाचं सावट मागे राहील आणि पुढे फक्त उज्ज्वल प्रकाश असेल. वृषभ राशीसाठी पाच मोठ्या रहस्यमय बातम्या सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट. नंबर एक आहे घरगुती सुखशांतीचा गुप्त आशीर्वाद. खूप दिवसांपासून घरातील वातावरण अस्थिर, तणावपूर्ण होतं. आता चंद्र आणि गुरुचा शुभ संयोग घरात प्रकाश आणतोय. जिथे कटुता होती तिथे आता आपुलकी वाढेल. जणू आईच्या हाताने केलेल्या प्रसादासारखी गोडी नात्यांत परत येईल. एखाद्या ज्येष्ठ सदस्याकडून आशीर्वाद मिळाल्यावर तुमच्या मनातील काळजी विरून जाईल. या काळात घरात मंगल कार्याची किंवा शुभ वार्तेची चाहूल लागू शकते. नंबर दोन आहे आर्थिक लाभाचा अनपेक्षित दरवाजा. ग्रहस्थितीनुसार शुक्र तुमच्या धनस्थानात शुभत्व आणतोय. एखादी जुनी अडकलेली रक्कम किंवा कर्ज फेडण्याची बातमी मिळेल. अचानक आर्थिक लाभ मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल आणि पुढील गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. काही वृषभ राशीच्या लोकांसाठी हे दिवस नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडणारे ठरतील. नोकरी, प्रमोशन, बोनस किंवा नवीन डीलची चाहूल. नंबर तीन आहे करिअर व व्यवसायातील गुप्त यश. ज्या कामासाठी तुम्ही वर्षानुवर्षे झटत होतात त्याचं अचानक फळ मिळेल. एखादं जुनं स्वप्न प्रत्यक्षात उतरताना दिसेल. वरिष्ठ अथवा समाजातला कोणी प्रभावशाली व्यक्ती तुमचं कौतुक करेल. काहींसाठी हा काळ विदेश प्रवासाच्या संधीचा संकेत देऊन जाईल. तुम्हाला जाणीव होईल की ब्रह्मांडाने तुमच्या मेहनतीला अखेर ओळख दिली आहे. नंबर चार आहे नातेसंबंधातील रहस्यमय बदल. प्रेम संबंधात दुरावा होता तो आता हळूहळू मिटेल. एखाद्या व्यक्तीकडून आलेला संदेश, भेट किंवा अचानक झालेला संवाद तुमचं हृदय वितळवून टाकेल. दाम्पत्य जीवनात गोडवा, समजूतदारपणा आणि नवं समाधान परत येईल. ज्यांना एकटेपणा जाणवत होता त्यांच्यासाठी हा काळ नात्याचा नवा अध्याय घेऊन येईल. ही अशी बातमी असेल जी तुमच्या जीवनात उबदारपणा आणि समाधान परत आणेल. नंबर पाच आहे आध्यात्मिक संकेत, दैवी हस्तक्षेप. हा सर्वात गूढ व महत्त्वाचा बदल आहे. या काळात तुम्हाला स्वप्नांमधून, ध्यानात बसताना किंवा योगायोगाने एखाद्या चिन्हातून दैवी संदेश मिळेल. कदाचित तुमच्या मनात आलेली अंतर्प्रेरणा पुढच्या मार्गाचा दरवाजा उघडेल. या दिवसात तुम्हाला जाणवेल की तुमचं आयुष्य फक्त कर्माने नाही तर दैवी शक्तीच्या नियोजनाने चालत आहे. एक मोठं गुपित उलगडेल जे तुमच्या पुढच्या आयुष्याचं रूप पालटून टाकेल.
वृषभ राशीसाठी सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हे दिवस जणू नव्या जीवनाचा प्रारंभ आहेत. सत्तावीस ऑगस्ट घरगुती सुखशांती, आर्थिक आशीर्वाद. एकोणतीस ऑगस्ट नातेसंबंधातील गोडवा. एकतीस ऑगस्ट दैवी हस्तक्षेप आणि मोठी आनंद वार्ता. या काळात तुमचं मन, घर, नातेसंबंध, करिअर आणि अध्यात्म सगळं नव्याने फुलणार आहे. आनंद अश्रूंनी भरलेला क्षण तुमच्या नशिबाच्या पानावर कोरले गेले आहेत. आता शुभ उपाय. सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान तुम्हाला मिळणाऱ्या या रहस्यमय बातम्या आणि दैवी कृपा दीर्घकाळ टिकावी यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय करणे गरजेचे आहे. हे उपाय केल्याने ग्रहांची सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात सतत वाहत राहील. नंबर एक आहे, प्रत्येक सकाळी सूर्योदयाच्या वेळी पाणी अर्पण करा. सूर्याला अर्घ्य दिल्यास तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि आर्थिक स्थैर्य लाभेल. यामुळे करिअर व व्यवसायातील अडथळे दूर होतात. नंबर दोन आहे, पांढऱ्या फुलांची पूजा लक्ष्मी मातेला करा. शुक्र ग्रह तुमच्या राशीचा स्वामी असल्याने पांढरी फुले अर्पण केल्यास प्रेम, समाधान आणि ऐश्वर वाढते. घरगुती सुखशांतीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. नंबर तीन आहे, गुरुवारी गरिबांना गोडधोड वाटा. गुरुग्रह तुमच्या नशिबाला मजबूत करतो. गोडधोड वाटल्याने नातेसंबंध सुधारतात आणि प्रेमळता वाढते. या उपायामुळे अचानक मिळणाऱ्या पैशातही वाढ होते. नंबर चार आहे, आई वडिलांचे आशीर्वाद घ्या. घरगुती सुखशांती आणि नातेसंबंधातील गोडवा टिकवण्यासाठी दररोज ज्येष्ठांना नमस्कार करा. त्यांचा आशीर्वाद म्हणजे खरा दैवी कवच आहे. नंबर पाच आहे, ध्यान व नामस्मरण. रोज काही मिनिटे शांत बसून आपल्या इष्टदेवतेचे नाव घ्या. यातून तुम्हाला मिळालेला दैवी संदेश स्पष्ट होईल आणि पुढच्या वाटचालीत आत्मविश्वास वाढेल. वृषभ राशीसाठी सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा कालखंड केवळ साधा काळ नाही, तर आयुष्य बदलणारा टप्पा आहे. घरगुती शांती परत येईल, आर्थिक लाभाचे दरवाजे उघडतील, करिअर व व्यवसायात गुप्तरित्या मिळणारे यश तुम्हाला नवे शिखर गाठायला मदत करेल. नातेसंबंधात गोडवा परत येईल, तुटलेली नाती जुळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ब्रह्मांडाकडून दैवी संदेश मिळेल, ज्यामुळे तुम्हाला कळेल की पुढील आयुष्य कोणत्या दिशेने नेलं जात आहे. हा काळ म्हणजे जणू ब्रह्मांडाने खास तुमच्यासाठी उघडलेला गुप्त दरवाजा आहे. यातून मिळणाऱ्या आनंदाश्रूंनी तुमच्या जीवनातील दुःखांची धूळ धुवून टाकली जाईल. म्हणून लक्षात ठेवा, हे दिवस फक्त घडामोडी नाहीत, तर दैवी नियोजनाचा एक भाग आहेत. तुम्ही केलेले प्रत्येक छोटे शुभकर्म या काळातील ऊर्जेला अधिक बलवान करेल आणि तुमच्या नशिबात नवा सुवर्ण अध्याय लिहील. सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट हा काळ केवळ काही दिवसांचा प्रवास नाही, तर तो तुमच्या जीवन पुस्तकातील नवा सुवर्ण अध्याय आहे. तुमच्या आयुष्यातली दीर्घ अंधारी रात्र आता मागे सरकत आहे. ज्या डोळ्यांतून इतके दिवस दुःखांचे अश्रू वाहत होते, आता त्या डोळ्यांतून आनंद अश्रू ओघळणार आहेत. हे दिवस तुम्हाला शिकवतील की संयमाचं फळ किती गोड असतं. दैवी योजना कधीही चुकीची नसते आणि प्रत्येक पडझडीनंतर जीवन नव्या उमेदीनं फुलतं.
या काळात मिळणाऱ्या बातम्या म्हणजे फक्त घटनाच नाहीत, तर दैवी संदेश आहेत. त्या तुम्हाला दाखवतील की तुमचा प्रत्येक संघर्ष व्यर्थ नव्हता. तुम्ही रडलात, हरलात, थकलात, पण शेवटी जिंकलात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.